नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता 5वी ते 7वी करता होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा घेतली जाते, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग 16 याच्या घटकामध्ये भौतिक राशी हा आजचा घटक आपण पाहत आहोत आणि या आजच्या घटकावर आपण प्रश्नपेढीच्या सहाय्याने आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी नमुने दाखल करत आहोत. तर स्क्रीनवरचा या ठिकाणी पहिला प्रश्न असा आहे. प्रश्न क्रमांक 1, केवळ परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता जी राशी म्हणजे टिंबटिंब होय, तर तिला अदिश राशी असं म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, परिमाण व दिशाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे टिंबटिंब होय, तर ती सदिश राशी आहे. प्रश्न क्रमांक 3, अदिश राशी कोणत्या? तर अदिश राशी कोणकोणत्या आहेत? तर लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य या ज्या अदिश राशी आहेत या परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे आपल्याला व्यक्त करता येतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे, सदिश राशी कोणत्या? तर सदिश राशी आहेत विस्थापन, वेग, वजन या सदिश राशी आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 5, MKS पद्धती म्हणजे काय? तर MKS पद्धती म्हणजेच मीटर, किलोग्रॅम, सेकंद हे यामध्ये MKS पद्धतीमध्ये याचा विचार केला जातो. प्रश्न क्रमांक 6, CGS पद्धती म्हणजे काय? तर CGS पद्धतीमध्ये सेंटीमीटर, ग्रॅम, सेकंद यांचा उपयोग CGS पद्धतीमध्ये केला जातो. प्रश्न क्रमांक 7 आहे, MKS पद्धतीत लांबी कोणत्या एककात मोजतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, मीटरमध्ये मोजतात. प्रश्न क्रमांक 8, MKS पद्धतीत वस्तुमान कोणत्या एककात मोजतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे किलोग्रॅम. प्रश्न क्रमांक 9, MKS पद्धतीत वेळ कोणत्या एककात मोजतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सेकंदामध्ये वेळ मोजतात. पुढचा प्रश्न 10वा आपण पाहूया, CGS पद्धतीत लांबी कोणत्या एककात मोजतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 11, CGS पद्धतीत वस्तुमान कोणत्या एककात मोजतात? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ग्रॅम. प्रश्न क्रमांक 12, CGS पद्धतीत वेळ कोणत्या एककात मोजतात? आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आहे सेकंद.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, 1 घनफूट म्हणजे किती लिटर? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 28.317 लिटर. प्रश्न क्रमांक 14, धरणातील पाणीसाठा कोणत्या एककात मोजतात? तर धरणातील जो पाणीसाठा आहे तो TMC या एककामध्ये मोजलं जातं. उदाहरणार्थ पावसाळ्यामध्ये आपण बातम्या ऐकत असतो की कोयना धरणामध्ये एवढं एवढं पाणी, म्हणजे एवढे एवढं TMC पाणी कोयना धरण भरलं आहे किंवा जायकवाडी धरण एवढे एवढे TMC पाणी भरलं आहे. अशा प्रकारच्या आपण बातम्या वर्तमानपत्रामध्ये किंवा न्यूज चॅनलवरती देखील ऐकत असतो. प्रश्न क्रमांक 15, क्षेत्रफळाचे एकक कोणते? तर चौरस पर मीटर हे क्षेत्रफळाचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 16, कोणत्या पद्धतीला मेट्रिक पद्धती असे म्हणतात? तर SI पद्धत या पद्धतीला मेट्रिक पद्धती असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 17, SI पद्धती किती पायाभूत राशींवर आधारलेली आहे? तर SI पद्धती जी आहे ती 7 राशींवर अवलंबलेली आहे किंवा आधारित आहे. प्रश्न क्रमांक 18, कोणत्या पद्धतीला मेट्रिक पद्धती असे म्हणतात? तर SI पद्धती जी आहे तिला मेट्रिक पद्धती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 19, भारतात अणुघड्याळ कोठे ठेवले आहे? तर नवी दिल्ली येथील राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळेमध्ये भारतातील अणुघड्याळ ठेवलेले आहे. प्रश्न क्रमांक 20, एखाद्या वस्तूमधील द्रव्यसंचय म्हणजे त्या वस्तूचे टिंबटिंब होय. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे वस्तुमान. प्रश्न क्रमांक 21, 1 TMC पाणी म्हणजे किती घनफूट पाणी? तर याचं उत्तर आहे 1 अब्ज घनफूट पाणी. 22वा प्रश्न आहे, पुरातन काळी टिंबटिंबचे घड्याळ कालमापनासाठी वापरले जात असे. तर पुरातन काळी वाळूचे घड्याळ हे वापरात होते. प्रश्न क्रमांक 23, पूर्वी आपल्याकडे कोणत्या मापाने सोने तोलले जाई? तर पूर्वी गुंज या मापाने सोनं तोललं जायचं. प्रश्न क्रमांक 24, मापनासाठी टिंबटिंब मापांची आवश्यकता असते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रमाणित मापांची आवश्यकता असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी भौतिक राशी या पाठातील काही नमुना दाखल प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण विविध संदर्भ ग्रंथातून किंवा संदर्भ पुस्तकांमधून शोधून काढायचे आहेत आणि या घटकाचा जास्तीत जास्त आपण अभ्यास करायचा आहे. तर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील देखील नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटनावर देखील आपण प्रेस करा. तर यानंतर आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओची जर यूट्यूब लिंक आपण इयत्ता 5वी ते 7वी नासा आणि इस्रोच्या परीक्षेला जी विद्यार्थी बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.